मला परवा बदलापूरला एका पत्रकाराने विचारलं की इथल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून लोकांनी एक लाख सहा हजार मतं दिली, तर लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार का? मी सांगितलं लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार. पक्षाकडे उमेदवारी मागणार का? तर लोकांचा कार्यकर्त्यांचा आग्रह असला तर मागणार, पक्षाने दिली तर लढणार, नाही दिली तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करणार. हा विषय तिथं होता, भिवंडीचा विषय नव्हता. आता भिवंडीचा सुनील घरतांनी कुठून विषय?
भिवंडी लोकसभेचे जे माजी खासदार होते कपिल पाटील, त्यांनी मुरबाडमधून विधानसभा लढवण्याचे असे सांगितले गेले.
अरे कालच हा विषय झाला, मी त्यांना आव्हान देखील केलेलं आहे की त्यांनी लढून दाखवावं. खरं म्हटलं तर बघा, लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
क्या बात है.
तर त्याच्यानंतर आता पुन्हा त्यांनी तशी हिंमत करणार नाही, पण माझं आव्हान आहे की त्यांनी तशी हिंमत करावी, लोक पुन्हा त्यांना त्यांची जागा दाखवून देतील, एवढंच मी सांगेन.